तुम्ही पैसे द्यायला पाहिजे प्रत्येक पोराला वर्षाला 50,000 द्या.
पर्सेंट.
गाईज बघू शकता Martand mobile shop and electronic. तो नंबर भाईचा, जर कॉन्टॅक्ट करा जर नसेल अवेलेबल तर.
मोबाईलमध्ये क्लिअरिटी आहे.
नाही तिकडे.
हे आठवण.
Happy birthday to you, happy birthday to you. Gift.
दोघाही गिफ्ट दिले. तर गाईज फायनली मस्तपैकी आपला आयफोन सेटअप झालेला आहे, म्हणजे ॲपल ID वगैरे बनवून आहे बघा. आता प्रॉपर वर्क करतो, व्हॉट्सअप घेतला आहे. तर बघू शकता जे काली जोडी शेंडोरी आहे त्यांनी पण अंडा दिले. इकडे खाली दाखवतो तुम्हाला, याची पिल्लं निघाल्यात, याची पण पिल्लं निघाल्यात. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज माझ्यासाठी स्पेशल दिवस आहे. काय तुम्ही समजलं असाल स्पेशल म्हणजे काय, तर तुम्हाला दाखवतो आज काय काय घडणार आहे. आता मम्मीने घेतलं मस्तपैकी जवळा बनवायला, दाखवतो तुम्हाला बघा. स्पेशल दिवसासाठी स्पेशल जवळा. तर मम्मी तोपर्यंत बनवेलच, संध्याकाळी समजेल काय स्पेशल आहे ते. तर जरा माझं काम आहे, आपल्याला गाडी पण आणायला जायचा, ते तुम्हाला दाखवतो कोणती गाडी ती, नक्की बघा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला समजेल. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. मस्तपैकी जेवण करून घेतलंय आणि पोरांनी घेतलंय आज क्रिकेट खेळायला, बॅट बॉल खेळायला म्हणजे.
ती बॉल तीन काय मारली हो?
हो
दोन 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 दोन. अरे, काय झालं?
मुद्दाम आवड नाही केला याला. 3 बॉल में 3 मारणे काय.
दोन पर्यंत दोन का मारून देते?
<laughs>
काय दोन सिक्स मारतात, दोन सिक्स पण काय होणार नाही तुझा.
हा
बाकी
एक तरी लागतं का बघ. जे तुम्ही पैसे द्यायला पाहिजे प्रत्येक पोराला वर्षाला 50,000 द्या.
हा पर्सेंट मग मला फायदा काय? हा? मला काय?
अरे हे आता मला मोबाईल द्यायचा होता म्हणून तुम्ही दिलं
Birthday gift मम्मीने दिले.
birthday gift 50,000. मी फायनली आता मी चाललोय मला मोबाईल घ्यायला दिव्याला दाखवतो कोणाच्या दुकानामध्ये. एवढे दिवस मोबाईल शोधत होतो शोधत होतो आणि आपल्या इथं जवळच भेटला, चांगली गोष्ट आहे. तर चला जाऊ आणि आपल्या भाऊच्या दुकानाचं लोकेशन पण सांगतो कुठे, जाऊन विजिट करा, मस्त मोबाईल भेटतात. आता दुकान पण वाढवायला घेतलंय, त्याचं रिझन आहे कारण की खूप कस्टमर येतात, जागा होत नाही त्याच्यामुळे. तर चला जाऊ, ते दाखवतो कोणाचं दुकान आहे तो. तर काहीच फायनली पोचलोय मार्तंड मोबाईल शॉपमध्ये. इथं दुकान आहे भाईचा. आता माझा मोबाईल आलेला असेल तर बघूया. हा मोबाईल म्हणजे दुकान रिनोव्हेशन करायला घेतलंय बघा. कुठे गेला भाई?
भाई बाहेर गेलाय.
बोला बोला पटकन. आपल्या भाईच्या दुकानावर या सगळी जण, चांगल्या ऑफरमध्ये मोबाईल भेटतील. दूर
भाईनी जाम जणांच्या अनबॉक्सिंगच्या व्हिडिओ काढल्या, आता स्वतःचा फोन अनबॉक्स.
आता स्वतःचा फोन म्हणजे दुसऱ्यांदा कॅशला घेतले फोन, आणि जो मला कलर होता तो भाईने उपलब्ध करून दिला. भाईच्या दुकान नाही तर या Martand mobile shop, Chandrangan residency, Diva. Shop number किती भाई?
7.
शॉप नंबर 7. नक्की विजिट द्या, चांगला चांगला डिस्काउंट भेटेल, गिफ्ट पण भेटतील. दिवाळीची ऑफर आपल्याला नाही भेटली, पण तुम्हाला दुसरं काही असेल तर गिफ्ट नक्की भेटेल. फायनली भाईकडून मोबाईल घेतला, चार्जर पण दिला भाईने. आणि सफारी सूट, याच्यामध्ये काहीतरी 6 पीस बाऊल आहेत, 6 कप आणि 6 प्लॅटर ते गिफ्ट दिले.
बघ ना, तो बोलला ना दिवाळीचा गिफ्ट नाही दिला, तो योग्य दिवाळीचा गिफ्ट.
धन्यवाद भाऊ, दिवाळीचा गिफ्ट नाही दिला पण दिला भाईने. पण ते देण्यापेक्षा भाईला मी बोललो चार्जरच दे ना मला, 2-2 3-3 चार्जर दिले तर खास काम झालं असतं मला. तर जर कोणाला यायचं असेल तर ॲड्रेस परत एकदा सांगतो, चंद्रांगण रेसिडेन्सी शॉप नंबर 7, दिवा आगासन रोड, दिवाच्या म्हणजे दिवा आपला जो वालाराम मार्ट आहे ना त्याच्या समोरच आहे. गाईज बघू शकता Martand mobile shop and electronic. तो नंबर आहे भाईचा, जर कॉन्टॅक्ट करा जर नसेल अवेलेबल तर.
चौक दाखव ना मी. ॲड्रेस
हे चौक आहे आपला, हे बघा वालाराम मार्ट आणि चंद्रांगण रेसिडेन्सी, पारसिक बँकेच्या समोरच. तर खाली बघा शॉप नंबर 7, चंद्रांगण रेसिडेन्सी, दिवा ईस्ट. काहीच पोचलो घरी. एक ओला ड्रायव्हर होता, पिऊन होता, त्यांनी रिक्षावाल्याला ठोकलीच ती. तर रिक्षावाल्याला कट मारून तो बाजूला झाला, रिक्षावाल्याने त्याला ठोकली, असा सीन झाला. रेकॉर्ड करायला नाही भेटला, पण चुकी त्या ओला ड्रायव्हरची होती. तुम्ही बोलणार ओलावाल्यालाच का बोलतोय, ओलावाला सुसाट आला ना मध्ये डायरेक्ट घुसला. एकदम बेकार सीन आहे. असा जर पिऊन गाड्या तुम्हाला चालवायच्या असतील तर बिलकुल चालवू नका, कारण की तुमची जिंदगी तुम्ही खराब करता, तुमच्यामुळं दुसऱ्यांची जिंदगी खराब होणार आहे. काहीच फायनली रेडी झालो आहे ना. आज माझा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे नक्की विश करा. कोण कोण विश करता नक्की बघेन मी. आणि आता चालू आहे मस्त हे घरात त्यांची तयारी चालू आहे. मोबाईल वगैरे घेतला, केक वगैरे आणला त्यांनी, दाखवतो तुम्हाला. माझी बर्थडे सेलिब्रेशन करायची इच्छाच नव्हती, पण आता यांचे आहे म्हणून करतोय.
ना त्याला किती 20 का 25 हजार घालवलं ड्रॉपचं ते मिचक.
मोबाईल.
ते आता करतं ना, माझ्या मोबाईलमध्ये क्लिअरिटी आहे.
मी इंस्टाग्रामला
नाही तिकडे आले.
ते
यो व्हिडिओ रे.
आता सायकल घ्यायला तो ज्याला असं सायकल फिरवा.
नाही तिकडे आले आतेच.
तुझा मध्ये मध्ये जाता आता त्याचा घेऊन येतो काय काम चालू मध्ये.
यो भेटतो.
वा.
नीट नीट.
नाताला
नाका लाव.
नाव लागला.
बस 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 बस, नको नको, जाम गोड झाला.
चावल टाक का?
अरे
<laughs>
मागच्या
जा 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 जा.
हे आले.
जा जा जा.
बाबा त्यांनी इंस्टाग्राम
लाईट.
इंस्टाग्राम.
लाईट ही लाईट आहे ना.
गुलाबजामुन आलं पण त्याला घालत. गुलाबजामुन आलं घालत. तो साखर गुलाबजामुन घालत त्यांनी.
मी आता असतो का?
अरे बघ आता हे कसं.
दे चला चालू कर.
जा दे बस.
ये.
दिदे हो कसं आले.
ए.
जा जा.
जा राजा ती साईडला.
ना.
ना त्याला ती ई लावायची आहे.
ती लाव आता इकडं. याची लाव दे इकडे, इकडे दे.
इकडं नको, अशी लाव.
पेटव द्या.
हे आठवण आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
अरे फोटो तर येऊ इथं आता भेटला.
शी. जेली बघले.
गाला.
एले हा ते मिठा.
तो करले त्याच्यान.
तुम्हाला शाळेत शिकवीत नाही का रे असं बोलायला? बार बार दिल असं बोलायला शिकवीत.
गिवा?
जाम मोठा आहे, जाम.
जा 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 जा.
हे, खाऊ नको बदला.
फोटो.
काढ. ये चला, ये चला पटापट या.
गोल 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 खावं का नाही खावा.
ते नको खाऊ.
तो जे तो उचल, यो उचल नको ते तुकडा काढू. तो जे हे झालं.
अरे दादा हे इकडे दादा फोटो काढायला येऊ बघ ना काय.
इकडून ये समोरच्या.
सेटिंग मध्ये बंद केले.
काय करा?
iPhone 16 Pro Max birthday gift.
दोघाही गिफ्ट दिले बा.
1.5 लाखाचा चुना.
सेल्फ गिफ्टेड नाही, मम्मी पप्पानी गिफ्ट दिले. जाम मेहनत करून दिले गिफ्ट.
1 TB. पैसे वसूल करा दोन ऑर्डर.
एक बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. मला नव्हता करायचा, मला फक्त मोबाईल घ्यायचा होता. याच्या गडबडीमध्येच होतो मी, पण अक्षरशः भेटला, भाईने दिला करून. जाऊन त्याचे दुकानाला व्हिजिट द्या, मस्त मस्त म्हणजे मोबाईल गिफ्ट वगैरे असतात. मी मगाशी व्हिडिओ काढायला दिली त्यांच्याच दुकानवाले पोराला, त्यांनी काहीच व्हिडिओ काढली ना धीरजच्या मोबाईलमध्ये, म्हणून मी आता ब्लॉग करतोय. किती झाले मला पण नाही माहिती. आता थोडा चालू नाही तर जेवले जरा, पण जरा लेट झाला आज जेवण. नानासून बाहेर गेलेले, त्याच्यामध्ये मी मोबाईल आणायला गेलो, मग ते केक वगैरे घेऊन आले. जाऊन दे, सीन बेकार झाला.
सीन म्हणजेच मस्त झाला, पण माझा बर्थडे सेलिब्रेशन करण्याचा मूड नव्हता. राहून दे, चला त्यांच्यापर्यंत त्यांनी केला, असू द्या, थोडा चालून येऊ. आज जर कंटिन्यू म्हणजे पूर्ण ब्लॉग जर नाही झाला ना तर उद्या कंटिन्यू करणार आहे. बघू कसा काय होता. आणि लगेच आपल्याला परवा शूट आहे, कसला आहे तो पण तुम्हाला सांगेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या सेपरेट बनवेल तेव्हा, आणि परवा पण सेपरेट बनवणार आहे. आता लागोपाठ ऑर्डर आहेत आणि फुल आहे म्हणून मी मोबाईल नवीन घेतला. रिझन तो होता, कारण या मोबाईलमध्ये मला जास्त काही शूट करता नाही, GB कमी आहेत त्याच्यामुळे. चला तर काहीच फायनली चालून झालेलं मस्तपैकी. आणि ब्लॉग मला वाटत नाही जास्त झाले, उद्या थोडासा कंटिन्यू करणार आहे, कारण की यांनी काय शूट केलं मलाच ना माहिती. आता जेव्हा बघेल फुटेज तेव्हा समजेल. पहिला लॉक लावतो, कारण सर्वजण गेली झोपायला, मी एकटाच फिरतोय अंगणामध्ये. मगासपासून काही चालायला नव्हतं भेटलं मला. चला तर फायनली टाळा लावून घेतला, पहिला लाईट बंद केली, आता जातो वरती. आता आजचा जेवढा पण ब्लॉग झालाय तेवढा ठीक आहे, उद्या कंटिन्यू करतो. आता उद्याच भेटतो डायरेक्ट.
The next day.
गाईज दिवस दुसरा. मी काल मोबाईल घेतला, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसला असेल. सुहानी बोलते मोबाईलच का घेतला बोलते, का घेतला?
मग ते युजच नाही करत.
रात्रीपासून एकदा पण यूज केला ना, फक्त थोड्याशा वेळासाठी घेतलेला, म्हणजे बघायला चेक करायला आहे तसाच आहे पडलेला. अजून त्याच्यामध्ये ॲपल ID वगैरे ते सगळं बनवायचं आहे आणि पहिले उद्याची ऑर्डरच आहे. बरं त्या कामानिमित्ताने सुरुवात करू आपण. तो फक्त ऑर्डरसाठीच घेतलेला आहे. नॉर्मली आपल्याला फोन आहेत माझ्याकडे 2 यूज करायला, म्हणजे 3 फोन आहेत, एक घरामध्ये आहे आणि तो चौथा घेतला आहे नवीन. तर बघूया कसं काय होतं. उद्याची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल इंस्टाग्रामला, जाऊन नक्की फॉलो करा इंस्टाग्राम अकाउंटला आपल्या. तर गाईज फायनली मस्तपैकी आपला आयफोन सेटअप झालेला आहे, म्हणजे ॲपल ID वगैरे बनवून आहे बघा. आता प्रॉपर वर्क करतो. व्हॉट्सअप घेतला आहे, इंस्टाग्राम आणि जीमेल घेतलेला आहे, कारण की याचाच आपल्याला वापर जास्त होणार आहे आणि आपल्याला एडिटर ॲप घ्यायचं आहे. हो आता पेड किंवा क्रॅक व्हर्जन ते तुम्हाला सांगेलच येत्या 1-2 दिवसामध्ये. उद्या आता 2 शूट लागलेले आहेत, उद्या सकाळी पण आहे आणि संध्याकाळी साखरपुड्याचं आहे. तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग बघायला भेटेल, त्यासाठी आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. फ्रेश झालो आणि आता चाललो आहे रस्त्यावर थोडासा चालायला, आणि बघूया. आणि जी कबूतर होती ना, ते कबुतरांनी सर्वांनी अंडे दिलेत आणि परत परत अंडे दिलेत. आणि जी मोठी कबूतर होती त्यांनी तर भारी अशी पिल्ले काढल्यात, आता परत अंडे दिलेत आणि तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता जे काली जोडी शेंडोरी आहे त्यांनी पण अंडा दिले. इकडे खाली दाखवतो तुम्हाला, याची पिल्लं निघाल्यात, याची पण पिल्लं निघाल्यात. हे 2 पिल्लू आहेत, या नरने पण या मादीने पण अंडा दिले आणि हिने पण अंडा दिले. ही पहिली जोडी.
आता एक दोन तिघांची अंडी बाकी आहेत. हे दोघांची पिल्ले फुटलेली आहेत. चाललो घरी. मस्त असं बघितलं तुम्ही कबूतर अंडे हे आम्ही उडवलेली आणि ते वरती गेलेली म्हणून काय शूट करायलाच भेटला ना. गाईज, जेवण वगैरे करून झालेले. आता वाजले 12:15. आज उशीर झाला. उद्या दोन दोन ऑर्डर आहेत त्याच्यामुळे. तर मग मी इकडे घेते पाणी, मी सुद्धा पितो आणि जातो झोपायला. एडिटिंग वगैरे हो उद्या सकाळी करेन, कारण सकाळी लवकर उठून लवकर करेन आणि मग ऑर्डरला जाईन. चला तर गाईज, फायनली पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे आणि I hope तुम्हाला 2 दिवसाचा मिळून माझ्या बर्थडेचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.